राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू टाकास आहे शे, सावर शेवी दिवसेंदिवस अडचणी येत आहे पातळीवर दोन हजार संख्या असणारी सध्या आकडा हा चौदाशे वाढलेला आहे आणि शासनाचा असं धोरण आहे की तो आकडा पाचशेपर्यंत पर्यंत खाली आणायचा आहे त्याचं कारण असं की काही बँकामध्ये संचय मंडळांनी अधिकाऱ्यांनी मिळून काही घोटाळे केले त्यामुळे अर्बन बँका अडचणीत आल्या सांगून अर्बन बँक ही राजकारण वरदास्त नसणारी एकमेव बँक आहे ज्यामध्ये लोकांच्या प्रेमावर आपल्या आशीर्वादावर आणि आमच्या प्रयत्नावर हे सध्या बँक चालू आहे परंतु मग सांगितल्याप्रमाणे आर्थिक मंदीची लाट लोकांमध्ये निरुत्साह बाजारपेठेमध्ये असलेली तीव्र स्पर्धा धंदे व्यवस्थित चालत नाहीत आणि लोकांमध्ये उलफीड डिपार्टमेंट म्हणतो आपण तो पैसे असूनसुद्धा प्र पैसे न भरण्याची प्रवृत्ती त्यामुळे दिवसेंदिवस सर्व बँका अडचणीत येत आहेत असेच ह्या ह्या अशा कारणामुळं सांगलावरून बँक आपली गेल्या दोन तीन वर्षापासून अडचणीमध्ये होती रिझर्व्ह बँक काय करते की आम्हाला संधी येते की तुम्ही अडचणीतून बाहेर राहा लोकांच्या ज्या ठेवी घेतलेल्या आहेत त्या ठेवी आम्ही लोकांना वाटतो आणि कर्ज देतो त्या वसूल करणं आमचं काम आहे आपणाला सर्वांना त्या सांगतो की जेव्हा आम्ही लोकांच्या ठेवी देतो ते ठेवी परत परत करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आणि आमच्या सर्वांच्या उतार्यावर जवळजवळ वजे सोडले तर त्यामुळं जरा उद्या बँक अडचण आली तर आम्हाला आमची प्रॉपर्टी विकून तुम्हाला ठेवीच्या ठेवी परत देण्याचा आम्हाला आदेश आहे त्यामुळे वसुली हा आमचा महत्त्वाचा भाग आहे दिलेलं कर्ज वेळेत आणि वेळे वसूल करणं उचित वसूल करणं हे आमचं काम आहे बरं जेव्हा असं होतं की जेव्हा कर्ज थपायकमधे जातं प्रत्येक महिन्याला हप्ता नि अनिवार्य असतं परंतु तीन मध्ये गेलं की कर्ज एन पीमध्ये जातं आणि आरबीआय सांगते की तुम्ही कारवाई चालू करा परंतु असु ती एखादी नोटीस दिली की त्यानंतर लोकांना वाईट वाटतं की आम्हाला नोटीस आली इतका मोठा माणूस आहे मी आणि दोन तीन नोटीस गेल्यानंतर एकशे दाखल होतं एकशे म्हणजे कायदेशीर कारवाई चालू होती कायदेशीर कारवाई सुरू झाल्यानंतर एकशे दाखला मिळाली की त्यांची बँक अटॅचमेंट होती एखादी लॉक होतात कर्जदाराच्या आणि दामिनाची प्रॉपर्टी बोजा चढला जातो आणि त्या तारखा पडतात तरसुद्धा रिझर्व्ह बँकाने आम्हाला सहकार खातं त्यांनासुद्धा संधी देतं एक दोन तीन तारखा देतो तुम्ही वेळेत पैसे भरा बोजा क निधाव काढून बोजा तुमचं प्रॉपर्टी विकून तुम्ही बेघर होणे हा शासनाचा रिझर्व्ह बँकेचा नामचाही उद्देश असतो पण तो ह्या गोष्टी घडत नाहीत आणि ज्यावेळेला अशा कारवाई आम्ही चालू करतो तेव्हा कर्जदारांनी जामीनदार नाराज होतात आणि त्या आदेशापोटी काहीजण रागाला जातात आणि अशापोटी त्यांना मग थोडंसं आमच्या उलट कारवाई केली जाते आता बर्दळव असं होतं की जेव्हा आम्ही कर्ज घेतला असतो तेव्हा मंजूर असतं हफ्ती भरल्या असतात सुद्धा ते कोर्टामध्ये जातात हायकोर्टामध्ये सध्या एक चालू आहे आम्हाला त्या गोष्टीलासुद्धा सुद्धा करावं लागतं आणि अशा गोष्टीतूनच मग थोडंसं वाद निर्माण तर मग थोडंसं बँकेचे डबायला प्रकार येऊ शकतात अशा कारणामुळेच आपल्या गेल्या दोन वर्षापासून होतं पण गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या विशेषतः चोवीस पंचवीसमध्ये संचार मंडळांनी कर्मचाऱ्यांनी आमच्या कर्जानी ग्राहकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेले आहे आणि उल्लेखनीय कामगिरी कडत कडक कारवाई कायदेशीर कारवाई केल्यामुळे आमची वसुली चांगली झालेली आहे रिझर्व्ह बँकला जे अपेक्षा होतं तेवढं झालेलं आहे आणि विक्रमी नफा का सातासून आठ पूर्णचा नफा झालेला आहे तर त्यामध्ये गेल्या वर्षी आमचा दोन कोटी तोटा होता तो भरून आता जवळजवळ दोन किंवा चोवीस लागला त्या वर्षी आपला अंधारपत्रिके नपा आणि यावर्षी दहा दहा पर्सेंट दहा टक्के आपण लाभ जाहीर करतो आहे आमची विनंती आहे आपण सर्वांना मग शिवाजीनारा सांगितल्याप्रमाणे की जेव्हा अशी एखादी बातमी ही होते नाराज झालेला एखादा कर्जार जामेदार असतो तर त्यांनी तुमच्यानंतर त्याचा शहा इस्सा करावा बरं असं होतं की आता पण ज्या दहा वीस पेपरून बातम्या आल्या त्या सगळ्या आमच्या फेवर होत्या मग त्यामध्ये आमची काही चूक नव्हती एका दुसऱ्या केसमध्ये असं होऊ शकतं अशा काय बातम्या आली की थबाकी वाढलेल्या बँका अडचणीत आलेले वगैरे अशा सुद्धा आम्ही सण गेलो त्या सकटातून ज्या सगळ्या आरोग्य बँका जातात त्या बँकेतून सुद्धा आम्ही गेलो पण आपल्या कृपेनं आमच्या सर्वांच्या सकाळनं आपण त्यातून बाहेर पडलेलं आहे भविष्याभी बँक सांगोला तालुका परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अग्रसर बँक म्हणून आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी कायमची पडत राहील आपणा सर्वांची साथ अपेक्षित आहे कदार आणि ठेवीदार जे कोण असतील त्या लोकांना आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला बँकेला सहकार्य करावं आपल्या कर सर्वांना सुद्धा माहिती बँक आहे आपल्या सर्वांची अटॅचमेंट अतिशय महत्त्वाची आहे आपल्या हो सर्वांनी येन त्यान मार्गाने बँकेची अटॅचमेंट काढवी ज्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही तर सदैव संचालमंडळ तयार आहोत आपल्या शिवीसाठी कधी आम्हाला फोन करा काय अडचणी आली कर्ज मिळत नसलं काय असं कारवाई असू द्या किंवा शंका असू द्या की एखादी पेपरला बातमी द्या असते त्या आम्हाला विचारांना करा शंभर टक्के आम्ही तुमच्या शंकेचं निरसन करू तुम्ही आमच्यासोबत राहा आमची तुमच्या सेवेसाठी सदव बँक तांबोळकरसाठी सदैव तयार